सोलापूर विमानतळ येथून नाईन्टी वन कंपनीच्या विमानाला झेंडा दाखवून विमान सेवा सुरू. आमचे पश्चिम महाराष्ट्र उपसंपादक नवनाथ चव्हाण यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, विमानतळ प्राधिकरण परिसरात केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय श्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत सोलापूर विमानतळ येथे फ्लाय नाईन्टी वन विमान कंपनीच्या विमानाला झेंडा दाखवून विमानसेवेचा शुभारंभ करण्यात आला. विमानसेवा शुभारंभाचा दिवस सोलापूरसाठी आनंदाचा दिवस असून सोलापूरच्या उद्योग, व्यवसाय व पर्यटन वाढीसाठी महत्त्वपूर्ण आहे. पहिल्या टप्प्यात गोवा येथे सुरू होत असून गोवा येथून देश व विदेशात सर्व ठिकाणी विमानाने प्रवास करणे शक्य होणार आहे. लवकरच मुंबईची विमानसेवा सुरू करण्याची मागणी केली आहे. ही विमानसेवा सुरू करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पत्रकार व विकास मंच यांचे सहकार्य लाभले आहे. त्यासाठी त्या सर्वांचे या कार्यक्रमात आभार मानले गेले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, माननीय मंत्री आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, माननीय आमदार राम सातपुते, आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील, माजी खासदार जय सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी महाराज, माननीय आमदार राजेंद्र राऊत, राजू खरे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, रणजित सिंग मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, तसेच विमानतळ प्राधिकरण संचालक चंद्रेश वंजारा, फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे सीईओ दिनेश चाको यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सोलापूर हे दक्षिण पश्चिम भागाला जोडणारा केंद्रबिंदू आहे. त्याचबरोबर मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण ठिकाण असून येथून सुरू झालेली विमानसेवा ही सोलापूरसह या भागाच्या विकासातही महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. कर्नाटक व तेलंगणाच्या सीमावर्ती भागातील जिल्ह्यांनाही याचा लाभ मिळेल. विमान कंपन्या एखाद्या शहरातून प्रवासी वाहतूक सुरू करण्यासाठी आर्थिकदृष्ट्या त्यांना लाभ मिळू शकेल का याचा विचार अगोदर करतात, त्यानंतरच विमानसेवा सुरू केली जाते. आजपासून गोव्याला विमानसेवा सुरू झालेली आहेच, परंतु ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मुंबईसाठी ही विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अथक प्रयत्नातून गोव्यासाठी विमानसेवा सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे मुंबईसाठीही लवकरच ही सेवा सुरू केली जाणार असल्याची माहिती श्री मोहोळ यांनी यावेळी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.